Maharashtra sadan ghotala झाला नाही, छगन भुजबळला क्लीन चिट मिळाली. आदर्श घोटाळा सुद्धा झाला नाही, अशोकराव चव्हाणांना क्लीन चिट. सिंचन घोटाळा सुद्धा झाला नाही, अजित पवारांना सुद्धा क्लीन चिट. मग घोटाळे केले कोणी? आत्ता ही बातमी पाहिली. भावांनो, आपल्यासारखी न्यायव्यवस्था जगात कुठंच नसेल. म्हणजे छगनराव आता संत महात्मा होणार. जो माणूस केस काळे असताना आतमध्ये गेला आणि केस पांढरे झाल्यावरच बाहेर आला तो निर्दोष आहे असं कोर्ट म्हणतंय. मग भुजबळांना इतके दिवस आतमध्ये का ठेवलं? घोटाळा कोणी केला? भाजीपाला विकून एक हजार कोटी रुपयाची भुजबळ नॉलेज सिटी कशी उभी केली? पंचावन्न हजार कोटी रुपयाची बेनामी संपत्ता कशी जमवली? ट्रक भर पुरावे घेऊन फिरणारा गुजराती ते तोत्र्या, ते काय नाव त्याचं, हा किरीट सोमय्या, ते आता कुठं गेला? ट्रकभर पुरावे उंदरानं कुरतडले का? की उधळी लागली की ते ट्रकच्या ट्रक पुरा पुराच्या पाण्यात वाहून गेला? की किरीट सोमय्या लबाड आहे? आत्ताचाच विषय आहे. ते बावनकुळे फडणवीस साहेब म्हणत होते की बुवा विसरू नका भुजबळ, तुम्ही जामिनावर बाहेर आहात, आहे की नाही? ह्याच्यावरून असं वाटतं की हे नेते कधीच कुठलाही घोटाळा करत नाही. घोटाळे करते ते आपली जनता, यांना निवडून देऊन. बरं असू द्या, आता हा निकाल हा एकतर्फी द्यायला नको होता. भुजबळ जर निर्दोष असतील तर मग दोषी कोण? तीन वर्ष तीन वर्ष भुजबळ जेलमध्ये का होते? ज्यांनी त्यांना तीन वर्ष जेलमध्ये टाकलं, तिथं पिठलं भाकर कांदा खाऊ घातला, आयुष्याची महत्वाची तीन वर्ष तुरुंगात घालवली, म्हणजे एवढं सोपं नाही ना. तेही मंत्रिपदावर असणाऱ्या नेत्यासाठी तर हे नक्कीच नाही. बरं, पण घोटाळा तर झाला ना, मग दोषी कोणतरी असणारच ना. मग त्या दोषीवर काहीच कारवाई का नाही? हे कसं शक्य आहे? निकाल लागला म्हणजे कोणतरी दोषी कोणतरी निर्दोषी असणारच ना. मग दोषीचं काय? जर कोणी दोषीच नसेल तर मग हा न्याय झालेला तो न्याय योग्य म्हणाव का? आणि जर छगन भुजबळ निर्दोष सुटले म्हणजे विषय संपतो का? ज्यांनी भुजबळांना तीन वर्ष तुरुंगात पिकवलं, दोष नसताना काळ्याचं भुरं केलं, हे अन्यायकारक म्हणावं लागेल ना भुजबळांच्या म्हणण्यानुसार. मग आता भुजबळांनी किती कोटीचा आबरू नुकसानीचा दावा दाखल करायला पाहिजे, बरोबर की नाही? हा विषय महत्वाचा आहे की नाही? आणि भुजबळांनी जर त्यांच्यावर खोटे आरोप करणाऱ्या फडणवीसवर, सोमय्यावर यांच्यावर जर आबरू नुकसानीचा दावा दाखल केला तरच आम्ही त्यांना खरं मानू. भुजबळांनी तेवढं करावं. फक्त निर्दोष सोडण्यात आलं म्हणजे योग्य न्याय झाला असं होत नाही. यात नक्कीच काहीतरी काळंबेरं आहे की भुजबळांना पुन्हा ओबीसी मतांसाठी किंवा मराठ्यांवर बोलण्यासाठी किंवा जातीवाद करण्यासाठी बाहेर सोडलं का? हा प्रश्न पडतो सर्वसामान्यांना. थोडक्यात जर सांगायचं झालं तर भुजबळ आज जरी निर्दोष कोर्टातून सुटले असतील पण जनतेच्या मनातून कायमचे उतरलेले आहेत. पुढची आमदारकी निवडून येते की नाही याची खात्री देखील नाही. आणि चुकून जर निवडून आले तर ते नक्कीच सरळ मार्गाने निवडून आले नसेल, हेही तेवढंच खरं आहे. तेवढी हिंमत सुद्धा त्यांच्यात नाही. लबाडाकडे कसला आली नीतिमत्ता अशी एक म्हण आहे आपल्यात, हे जनतेला चांगलंच समजते. मागील काही वर्षाच्या घटनाक्रमातून एक गोष्ट नक्की आहे की भारतीय जनता पार्टी आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देवो की न देवो, पण इतर पक्षातून आलेल्या सगळ्या सन्माननीय आरोपींना सगळ्या प्रकरणातून सही सलामत बाहेर काढण्याचं, त्यांना पद देऊन मोठं करण्याचं हे क्र-, हे काम जे आहे ते भारतीय जनता पार्टी मोठ्या नेटानं करत आहे. उद्या माल्या, मोदी, आसाराम, राम रहीम, लादेन असल असे सगळे जरी निर्दोष सिद्ध झाले ना तरी नवल वाटायला नको, बरोबर का? आपल्या देशाच्या सगळ्याच्या सगळ्या तपास यंत्रणा जसं की ईडी गिडी हे, हे किती निपक्षपाती काम करते, कसा न्याय देते हे या प्रकरणावरून समजलं. लोकशाही देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालू आहे याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. मंत्रीपद सोडून, राजेशाही सुख सोडून, आयुष्याचे मोलाचे कित्येक वर्ष जेलच्या चार भीतीत पातळ पिठलं भाकर खाऊन, वासमारे कपडे घालून, नुसतं पंख्याकडे पाहत रडत पडत छातीत कळ येत इतके दिवस जीवाच्या पिशव्या करून घेतल्या. आणि ह्याचा बदला जर भुजबळांनी घेतला तर आणि तरच खरंच आपण भुजबळांना आर्मस्ट्रॉंग भुजबळ निर्दोष समजू. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पुढे पाठवा. धन्यवाद. भेटू. जय महाराष्ट्र.